शेतकऱ्यांच्या समृद्ध आणि संपन्नतेसाठी पुढील काळात इथेनॉलवरती भर दिला जाणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना मोठी मदत होणार आहे. जे आश्वासन दिले ते पूर्ण करणारा मी आहे, असं आश्वासन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. नांदेड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारसभेत देगलूर येथे गडकरी बोलत होते आणि यामुळे जनतेने भाजपाला मतदान द्यावं असं आवाहन देखील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे.
तूर, गहू, तांदूळ लावून काही देशाच्या शेतकऱ्याची प्रगती होऊ शकत नाही. शेतकरी अन्नदाता आहे, पण अन्न पिकवून पिकवून त्यांनी जनतेची सोय केली, पण हा बळीराजा मात्र सुखी, समृद्ध, संपन्न झाला नाही. खताच्या किमती वाढल्या, औषधाच्या किमती वाढल्या, कापडाच्या किमती वाढल्या. गहू स्वस्त होता, ब्रेड बिस्किट महाग होते, संत्रा मोसंबी स्वस्त होते, ज्यूस महाग होता. आणि म्हणून आमच्या सरकारने आम्ही 2004 पासून एकांगी लढत होतो. त्यावेळी काँग्रेस सरकारला वारंवार सांगत होतो की या देशामध्ये 16 लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल म्हणजे पेट्रोल डिझेल इम्पोर्ट होतं. हे इम्पोर्ट करण्याच्या ऐवजी आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदात्याच्या ऐवजी ऊर्जादाता बनवू. शेतकरी वीज तयार करेल आणि शेतकरी पेट्रोल डिझेलचा पर्याय देईल. मला सांगताना आनंद होतोय की आमच्या सरकारने इथेनॉलचं इंधन आणलं. उसाच्या मळीपासून, उसाच्या रसापासून, बांबूपासून, मक्यापासून आणि सडलेल्या अन्नधान्यापासून, तुटलेल्या तांदूळाच्या कणापासून आता इथेनॉल तयार होत आहे. आणि मला आनंद आहे की मी आणि बावनकुळे साहेब आज सकाळी जेव्हा विमानामध्ये आलो माझ्या घरून, तेव्हा मी टोयोटो कंपनीच्या इनोव्हा गाडीमध्ये बसलो होतो आणि ती गाडी 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालत होती. पेट्रोलची गरज नाही आहे. पेट्रोलचा भाव आहे 120 रुपये लिटर, इथेनॉलचा भाव आहे 60 रुपये लिटर आणि ही गाडी 60% वीज तयार करते आणि 40% इथेनॉलवर चालते. जर पेट्रोलच्या ॲव्हरेजवर तुलना केली तर केवळ 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो, 25 रुपये लिटर. ज्याचा विश्वास नसेल त्यांनी माझ्याकडे नागपूरला यावं, गाडीचा चक्कर मारावा. शेतकऱ्याच्या इंधनावर 100% चालणारी गाडी आज अस्तित्वात आमच्या सरकारने आणली.